I don't understand why you're thinking no. You had me at low.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर आजच्या व्लॉगची सुरुवात आपली घरूनच होते. म्हणजे मी आपल्या नवीन घराकडे अजूनपर्यंत गेलेलो नाही आहे. जवळजवळ पावणे नऊ वाजेची वेळ झालेली आहे आणि मी मार्केटला बघूनच मग आपल्या नवीन घराकडे जाणार. आणि आजच्या दिवशी मार्केटमध्ये मोठा गॅपअप होऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे काय, तर रात्रीच्या वेळेला पण मी गिफ्ट निफ्टीला बघितलेलं होतं. जसं जसं अमेरिकेने भारतावरती पंचवीस टक्क्यांचा टॅरिफ जो लावलेला होता ते टॅरिफ कमी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ना गिफ्ट निफ्टी पण वरती होती, हजार पॉईंटने वरती होती. आज सकाळी पण बघतोय तर गिफ्ट निफ्टी वरतीच दिसतंय. तर त्याच्यामुळे काय होईल, तर आपलं मार्केट गॅप अप ओपन होईल आणि ते पण जवळजवळ नऊशे ते हजार पॉईंटने. खूप वेळेला असं पण होत असतं की गिफ्ट निफ्टी फ्युचर आपल्याला हजार पॉईंट दाखवतं आहे आणि आपलं मार्केट सातशे आठशे पॉईंट होतं आहे गॅप. तर असं पण होऊ शकतं. पण आणि हजार पॉईंटने जर मार्केट गॅप अप झालं तर पहिल्यांदा मार्केट एवढं गॅप अप होईल मोठा, म्हणजे अजूनपर्यंत एवढा मोठा गॅप अप मार्केटमध्ये झालेला नव्हता, खास करून निफ्टीमध्ये. बघूया मग काय होतं आहे. मी मार्केटला बघणारच. माझ्या स्क्रीन तुम्हाला दिसतील बघा या साईडला, मी चालू करून दिलेलं आहे आणि जवळजवळ अर्धा पाऊण तास मार्केटला ट्रॅक करेल आणि त्यानंतर मग आपल्या नवीन घराकडे जाणार मी. बघा मग त्यामध्ये ज्यांनी डिपला ई टी एफ बाय केलेले असतील, मी सांगत असतो ई टी एफ सेफ असतात. अशी मंदी जी असते ना त्यामध्ये शक्यतो ई टी एफ ॲक्युमुलेशन आपण केलं पाहिजे. आता मग बघा ज्यांनी डिपला बाय केलेला असेल, मार्केटने मोठा गॅप अप दिला, याच्यामध्ये सर्व इंडायसेस आपल्याला प्लसमध्येच दिसतील. डिफेन्स असू द्या, त्याच्यानंतर निफ्टी बँक असू द्या, I T असू द्या, हे जवळजवळ प्लसमध्येच दिसतील आणि ते मोठ्या गॅपअपने असतील. मार्केट ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच कोणता इंडेक्स कितीवरती जातो आहे. ठीक आहे, आता प्री ओपन मार्केटला बघतो, त्यानंतर मार्केट आपलं ओपन होईल. अर्धा पाऊण तास मार्केटला बघतो, मग जातो आपल्या नवीन घराकडे. तर प्री ओपनमध्ये मार्केट बघा जवळजवळ बाराशे एकोणीस पॉईंटने वरती सेटल झालेलं आहे. सेन्सेक्स साडेतीन हजाराने, रिलायन्स सहा टक्के, निफ्टी बँक बघा सत्तावीसशे ब्याण्णव पॉईंट, निफ्टी मिड कॅप तेवीसशे पॉईंट, स्मॉल कॅप सातशे बहात्तर पॉईंट, निफ्टी बावीसशे पॉईंट. मी म्हटलं होतं ना तुम्हाला की मार्केटमध्ये आज मोठा गॅपअप होऊ शकतो. पहिल्यांदा एवढा मोठा गॅपअप निफ्टीमध्ये होतो आहे, आजपर्यंत एवढा झालेला नव्हता बाराशे पॉईंटचा गॅपअप. आणि सर्व इंडेक्स दिसत आहे आपल्याला बघा ग्रीनमध्येच आहे, कोणताच इंडेक्स इथे निगेटिव्ह नाही आणि तो पण मोठा गॅपअप आहे चार पाच सहा टक्क्यांचा. नाश्ता पण आलेला आहे आता पोह्यांचा, नाश्ता पण करतो आणि समोर मार्केट, मार्केटला पण बघणार मी आता. तर वरच्या लेवलवरती मार्केट काही सस्टेन झालं नाही, आपल्याला बाराशे पॉईंट दिसत होतं प्री ओपनमध्ये, पण आता सातशे पॉईंट निफ्टी प्लसमध्ये दिसते आपल्याला. आणि कालच्या दिवशी म्हटलं होतं बघा तुम्हाला की सिल्वरमध्ये आणि गोल्डमध्ये बाउन्स येऊ शकतो का, तर आपल्याला त्यांचे ई टी एफ, सिल्वरचे ई टी एफ बघा, सिल्वर बीज सात टक्केवरती दिसतं आहे आणि गोल्ड बीज पण जवळजवळ सव्वा चार टक्क्यांनी वरती दिसतं, म्हणजे गॅप अप आहेच. आणि मी पण कालच बाय केलेले होते ई टी एफ.
तर इथे मी प्रॉफिट बुक करून टाकलं. एकाच दिवसामध्ये जर चांगलं प्रॉफिट येत आहे तर मग थांबून पण फायदा नसतो. हे बघा, आपण बँकेमध्ये एफ डी करतो, वर्षभर आपण त्याच्यामध्ये थांबतो, आपल्याला सहा किंवा सात टक्के रिटर्न मिळतात. जर मला इथे एका दिवसामध्ये दहा टक्के जर रिटर्न मिळत आहे तर मी कशाला थांबायचं? ट्रेडिंग करतोय तर मी निघून जाणार त्याच्यामधून. मी याच्यामध्ये स्वाद घेऊन टाकला. मग आता बाकीचे indices, Nifty bank, mid cap, small cap, I T, P S U bank, pharma, auto, F M C G हे सर्व प्लसमध्ये आहे बघा आज. तर मी पुन्हा घराकडे आलेलो आहे. आज कारागीर आले. आज मंगळवारचा दिवस असतो तसा. मला वाटलं ते सुट्टी घेतील आता, पण आले आज कामावरती. कर दी अमर भाई आपने. ये अमर भैया है हमारे, यांनीच इथं मुळ्याची झाडं लावली ते बघा समोर, पण ते काही सक्सेस झाली नाही. त्याच्यातले एक दोन झाले सक्सेस. गैस को भी धुलाई कर दिया आपने, वो ख़राब हो जाता है ना धुलाई करके ऊपर से, वो पहले से थोड़ा साफ होने से नहीं ठीक था.
कैसा मोर्चा हो गया.
इथं लावलेली होती त्यांनी झाडं. घरी गेलेले होते वीस पंचवीस दिवसांसाठी, रात्रीच आले. त्यांचा फोन पण आलेला होता मला रात्री. धार बहुत जल्दी ख़त्म हो जाती इसकी.
कडक.
तर पुन्हा एकदा मी मार्केटला बघितलं तर आत्ताच्या वेळेला ई टी एफचे भाव छान दिसत आहे आपल्याला. सिल्वर बीज, गोल्ड बीज वरतीच दिसत आहे. चला ठीक आहे, वरती जातील तर चांगलीच गोष्ट आहे. मी तर सकाळी प्रॉफिट बुक करून टाकलं होतं गोल्ड बीज, सिल्वर बीज, त्यानंतर डिफेन्सचे काही ई टी एफ होते त्यांच्यामध्ये प्रॉफिट बुक करून टाकलं. चला ठीक आहे, जेव्हा संधी मिळेल पुन्हा त्याच्यामध्ये एंटर होऊ. जात आहे वरती जाऊ द्या. आपल्याला अपेक्षा जेवढी होती तेवढं प्रॉफिट मिळालेलं आहे ना, बस त्याच्यामध्येच समाधान पाहिजे. तसे मार्केट पण आज वरतीच जात आहे, सर्व इंडायसेस आपल्याला प्लसमध्ये दिसत आहे. आता काही जण इथे पण काय करतात, चूक करतात मोठे, की मोठा गॅप अप झालेला असतो, मग तिथे टॉपला एंटर होऊन जातात, तिथे पण ते फसतात. कारण की मोठा गॅप अप म्हटला की काय वेळेला टॉपला पुन्हा प्रॉफिट बुकिंग येऊन जाते मग स्टॉक्समध्ये. मग तिथं टॉपला तुम्ही बाईंग केली का मग तुम्ही पुन्हा तिथे फसतात. मार्केटमध्ये थोडासा डीप काही लेवल्स असतात, त्यासाठी मग टेक्निकलचा अभ्यास पण पाहिजे तुमचा. तो अभ्यास जर झालेला असेल तुम्हाला समजतं मग कुठे स्टॉकला बाय करायचं आहे आणि वेळेवरती बाय केला पाहिजे आपण. तर जेवण करण्यासाठी घरी आलेलो आहे आता. वेदू पण उभी येते. तू केलं का जेवण वेदू? जातो आता जेवण वगैरे करतो, त्यानंतर मार्केटला पण बघतो पुन्हा. चल यायचं का वरती तुला? चल माझ्यासोबत जेवण करेन, चल चल.
त्या बघ तिची फोटो काढा.
ही पण आली का? जेवणाचा पण टाईम झालेला आहे माझा. एक वाजता मी येत असतो, एक ते दीडच्या दरम्यान जेवण वगैरे करत असतो आणि नंतर मग पुन्हा चहा वगैरे घेऊन जातो कारागिरांना. चला वेदू चल.
बघा झाली चालू मोबाईलमध्ये पुन्हा रील्स बघायला. बघू दे दे इकडं. आली का लगेच मोबाईलमध्ये चालून जाते. काय बघते रील्स?
पकड़े रहे हैं।
चहा घेऊन आलोय आता कारागिरांसाठी. काय आणलाय आता?
हाँ?
ले बा को कोबी आपल्या शेतीतले बा.
कोणाकडून आणलंय? आपल्याला नाही दिसते भाई.
हा
हे कोणाचे आणले?
ते पापडे पाटलाने दिलं ना आपल्याला.
तुम्ही गेले होते ना तिकडं त्यांच्या?
नाही नाही, राहुल आणि ते दोघं हात अभी आज जाम नहीं कुछ भी नहीं कि नहीं.
नाही तर हात जाम होऊन जाते घासून घासून, हाताने नाही तर घासून घासून जाम होऊन जातं.
नहीं. अच्छा कटिंग कर, खर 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 खर. अभी चाय पीने के बाद तुमको थोड़े एनर्जी आएंगे मालूम है.
चला मला भाजी आता संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी. आता
नाही नाही, आजच आणायची ताजी ताजी माहिती आहे का, मस्त पाहिजे सुक्की बनवायची.
आजच करायचे का? ताजे ताजे. वो देखने से क्या है ना, थोड़ा आइडिया आ जाता है इसका.
हम्म। और कोई नीचे भी लगवाते हैं, साइड में सेंटर में भी लगवाते हैं।
सेंटर में ज़्यादातर रहते हैं सेंटर लॉक.
हम्म। नहीं चल रहा है क्या?
अभी मारा जाएगा खाचा. सत्यम को नहीं आता है क्या खाचा मारना? सत्यम खाचा मारो.
हम्म। मारा ना मार।
हॅपी पण येतोय, खूप दिवसानंतर आला हॅपी. हॅपी हॅपी सोड ना सागर, त्याला सोड सोड. हॅपी चल. पुन्हा टेप आणला. काय झाडं लावतात काय?
नाही नाही, कुदळीतच झाड ना हे असं कुदळ का म्हणजे गवत काढ.
करा करा. फुलं खूप आले हो शरद भाऊ, फुलं मस्त आले.
हा हो, पानं किती फुले
गुलाबाचे फुलं खूप आले,
हा अशा झाडानं खुरपणी केली का म्हणजे कचरा कुचरा काही नाही राहत ना.
मस्त आले. या साईडला पण आले भाऊ मस्त फुलं.
हम्म.
तुमची बाग मस्त झालेली आहे.
बाग म्हणजे बाग झाली ना.
आत्ताच घरी आलो आहे मी, तर मुले पण अभ्यास करत आहे. आज लवकर आलो घरी, कारण की आज मंगळवारचा दिवस होता. शक्यतो कारागीर येत नाही, शक्यतो कारागीर मंगळवारच्या दिवशी येत नाही, पण आज आले. ते आल्यामुळे बरंचसं काम पण पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे ते म्हटले आम्हाला सोडून द्या, त्यांना सोडून दिलं आणि मी पण आपल्या घराकडे आलेलो आहे. मग बघतोय तर मुले अभ्यास करत होते. सार्थकचे पण पेपर जवळ आलेले, सोबत आदू पण अभ्यास करतोय. आणि हा सर्वेश बघा, हा मोबाईलमध्येच आहे, हा काय अभ्यास करत नाही जास्त, मोबाईलमध्येच गेम खेळत बसतो.
आणि मार्केट पण छान होतं आजचं, म्हणजे बऱ्यापैकी आज स्टॉक चाललेले होते, सर्व इंडेक्सवरतीच होते, पूर्ण मार्केटवरतीच होतं. पहिल्यांदा असं झालं. आणि मोठा गॅप अप सकाळच्या वेळेला बाराशे पॉईंटनी निफ्टी गॅप अप होते. बँक निफ्टी, त्यानंतर I T index, P S U bank, सर्व इंडेक्सवरती होतं. छान होतं मार्केट आजचं. बघूया हे मार्केटवरती सस्टेन होतं आहे का वरच्या लेवलवरती आणि तिथून पुन्हा वरती जात आहे का कंटिन्युअसली, बघूया. नाहीतर एक न्यूजचा इम्पॅक्ट फक्त टेम्पररी असू शकतो मार्केटमध्ये, काही वेळेला ते खाली पण येऊ शकतं. मार्केटमध्ये सांगता येत नाही, मार्केट सुप्रीम असतं. हा शब्द सर्वांना आठवला असेल, मी पहिले पण म्हणायचो बघा मार्केट सुप्रीम आहे, त्याच्यामध्ये काही पण होऊ शकतं. जे खाली येणारं मार्केट होतं अचानक बघा त्याच्यामध्ये किती मोठा गॅपअप झाला, त्यामुळे मार्केटमध्ये काही होत असतं. पण आपण काम करायचं आहे आपल्या अभ्यासानुसार, ठीक आहे. जो अभ्यासानुसार काम करतो मार्केटमध्ये तो शेवटी टिकतो, ठीक आहे. चला आजच्या दिवसासाठी थांबतो, मग उद्या आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.